ਪਰ ਇਹ ਕਿਤੇ ਜੋ ਮਾਤ ਨਹੀਂ ਕਰੇ ਨਹੀਂ ਪੰਡੋ ਹੋਵੀ ਇਹ ਪਰਸਿਆ ਨਾਲ ਕਿਤੇ ਉੱਚਾ ਕਰੇ ਇਹ ਨਾਲ ਵਿਕਾਸ ਨਾਲ ਕਿਤੇ ਉੱਚਾ ਕਰੇ ਪਕਸ਼ੇ ਉਹਨਾਂ ਮੋੜ ਜਲਾ ਕੇ ਇੱਕ ਕੌਣ ਤੱਕ ਮਤਲਬ ਕਰਦੇ ਦੀਪ ਕੋ ਵੀ ਫਸਲ ਸੇ ਕਾ ਪਕਸ਼ੇ ਕੀ ਹੈ ਇਹ ਜਗਰ ਪੜੀ ਕਿ ਗੁਰੂ ਜਸ ਉਹਨਾਂ ਮਰੀ ਪਰ ਦੇਵੇਂ ਨਾ ਫੰਡਵੀ ਸਰਕਾਰ ਦਾ ਮੋਦੀ ਸਰਕਾਰ ਦਾ ਯੋਜਨਾ ਦਾ ਪਕਸ਼ੇ ਮੋੜ ਜਲਾਈ ਦਵਾਰਾ ਨਾ ਹੋਵੇ आपल्या पक्षांची लागली असताना कार्यकर्ते परवानगी केली पंकज भरण्या पाच वर्ष आपल्या दरवाजे राहणार नाही ठेव ना पंकज आणि मी पोलिसांकडून आपले सरकल्स पण टाकणार seperti ini saya juga akan mengemas w coating sebenarnya untuk mengganggu apabila resolusi semua apa yang awak sahaja selesaikan akan dibanjar anda perlu mengambil petunjuk antiwasage kamu perlu menggant Background Background telah ditumbuk भारतीय जनता पार्टी लढवायची लढवायचं लढवायची तुम्ही एकावन्न टक्केची लढाई लढणार पूर्ण सरकारचा जेवढा पैसा लागेल तेवढा मी भंडारा साखवली तुमचा आंदोलन करणार नाही जेवढा नक्षेला न्याय मिळेल तेवढा भंडारा न्याय मिळेल जेवढा मध्ये न्याय मिळेल तेवढा पंकज भंडारा न्याय देईल जेवढी ताकद आम्ही विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपले आमदार निवडून लावले दोनशे अठ्ठ्याऐंशी दोनशे सदतीस भाजपा एकशे एकोणपन्नास पैकी एकशे सहत्तर आमदार भाजपचे निवडून आले पण टक्के आमदार निवडून आले त्यापेक्षाही जास्त ताकद भंडारा ला जिल्ह्यामध्ये लावणार आहे तुमच्या कार्यकर्त्या निवडणुकीत लावणार आहे